मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे रेटरे धरण येथे. रेटरे धरण येथे आज एक मोठं मैदान भरलेलं आहे. तर आज पाहूया कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
लोणंद पाडेगाव.
लोणंद पाडेगाव. काय आपल्या बैलाचं नाव काय?
मल्हार.
मल्हार. मल्हारचा आत्ताच व्हिडिओ एक व्हायरल झाला इंस्टाला.
हो हो.
हा, आता आलाय फार्मात परत एकदा, आहे का ना?
आशीर्वाद.
कुठली मैदान झाली त्याची मोठी?
मोठ्या बरंच मैदान झाली, पण काय झालं, पायऱ्यामुळे जरा अडचण येत होती.
होय, कुठल्या खांदी पळतो?
उजवीनं.
उजवीनं का?
उजवीनं ठाम आहे, आतनं बाहेर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदाना?
हो, आलो.
काय हो ना आपल्या बैलाचं?
लक्ष.
लक्ष. कुठला?
सनसर.
सनसर.
इंदापूर तालुका.
होय, आज कोणासोबत नियोजन त्याचं?
पाडळीचे सागर पाटील, बलमा.
बलमा.
32 शिराळे.
32 शिराळ्याचा का? कुठं कुठं राहिला हो आपला बैल?
बैल आपला माळशिरस.
हा.
परत भोर. मोरगाव.
कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी, बाहेरून?
बाहेरून पळतो काय.
आतून बाहेर. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
माळशिरस.
माळशिरस, लांबून आलाय मग.
हो.
आज काय पाखऱ्याला आणलाय?
हो, पाखऱ्याला आणलाय.
पाखऱ्या. पाखऱ्याच कुणासोबत नियोजन?
अंधा पैलवान, घरची गाडी.
हा.
अंधा पैलवानची.
कुठला बैल त्यांचा?
सर्जा.
सरजा होय.
हा, सर्जा.
मग चांगलं नियोजन आज केलंय.
होय.
है का ना?
घरचीच गाडी आहे, त्यांचाच बैल आहे आपल्याकडे असतो सांभाळायला खाली.
होय, शुभेच्छा तुम्हाला. का कुठून आलाय भाया?
आवारवाडी.
आवरवाडी. कुठला बैल आणलाय आज?
बादल.
बादल. फडके शेट्टी यांच्या बादलची पायदास, छोटा बादल आहे का नाही? आज कुणासोबत नियोजन?
पालीचं ती भैरव, ते तिचीच गाडी.
भैरवानी तो आहे का? होय. मैदानात किती राहिला बादल?
लय वेळा राहिला.
लय वेळा राहिलाय ना?
मुलाखत घेतली का?
घेतली आहे ना. कुठल्या खांदी पडतोय?
दोन्ही.
दोन्ही खांदी. शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार. आलाय मैदाना?
आले आले.
आज ह्याला आणलाय?
बादल आणला.
बादलला आणलाय.
हो.
आज कोणासोबत नियोजन?
तुळशी दाबा पिस्तूल.
पिस्तूल सोबत.
हो.
ही गाडी चांगली घटली तुमची.
गाडी पळते चांगली.
आहे का नाही?
हो.
आज गुलालात राहणार तुम्ही.
राहणार, राहणार, 100%.
हा? आज भंडारा लावून आलाय तुम्ही, आहे का नाही?
हो.
शुभेच्छा भैया.
हा, धन्यवाद.
नमस्कार भैया.
नमस्कार.
आलाय सिकंदरला घेऊन. आज कोणाबरोबर नियोजन केले सिकंदर?
सरदार.
कोणता हो सरदार? विजय मधन्यांचा. होय, चांगले नियोजन केले आज. आज पहिल्यांदाच का त्याच्यावर?
हो, पहिला.
होय. कुठून पळतो आपला?
उजवी.
उजवीनं. उजवीनं तो डावीनं. होय. कुठल्या मैदानात आपला राहिला हो आतापर्यंत?
वासरू जसं बरेच मैदानात राहिले, भारत केसरी राहिले,
होय. हा, त्यावेळेस चर्चेत आलं.
माळशिरसला, परत गोसाळ्याचं मैदान भवानीनगरला एक नंबर केलेला.
हा, शुभेच्छा भैया तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
चंद्राला घेऊन आलाय.
हो.
आज कुणासोबत नियोजन केलंय चंद्राचं?
पटरावाडीचा बिहुरीचा राणा.
भिवरीच्या राणासोबत.
होय.
चंद्राची किती मैदान झाली हो दादा?
आता गुलालाची झाली की तरी 17-18 मैदान झाली.
17-18 झाली.
हो.
काय आता वय काय आहे त्याचं?
2.5-2.75 वर्ष भारतात.
हो, ज्यावेळेस बाहेर काढते त्यावेळेस गुलालात राहतो तो.
हो, 100%.
है ना?
100%.
मोठा पायरा झाला तर एक नंबर करणार,
एक बैल लागतोय, वासरू लागतोय तरी मैदान आहे त्याचं, नाराज करीत नाही कधी.
कंटिन्यू राहणार. शुभेच्छा तुम्हाला.
Okay, thank you.
तर दादा
नमस्कार.
आलाय आज मैदानावर. आज कुठला बैल आणलाय?
साखरवाडी.
साखरवाडी. काय नाव बैलाचं?
किसना.
किसना. हा किसना होय.
हा,
आज कोणासोबत नियोजन?
माहित नाही.
तुम्हाला कसं काय माहित नाही? बैल घेऊन आलाय तुम्ही आज मैदानात, कोणी केले?
जुकाडात गेल्याशिवाय कळत नाही. जोकाळा गेल्या.
होय, दिलीप ड्रायव्हर हसते तिकडे, त्यांनीच केलेलं दिसतंय.
हा.
असू द्या, चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा तुम्हाला. भैया आलाय मैदानात,
हो, आलोय.
रायफलला घेऊन आलाय.
हो.
रायफलचं नियोजन आज कोणासोबत केलंय?
आज मोहित शेठ धुमाळ सुसगावकरांचा बकासूर आहे.
आज बकासूर सगळ्यांचा लाडका.
हो.
चांगलं नियोजन केले मग आज. हा?
नियोजन झालं आता लय दिवस मागं लागली होती धुमाळ शेठ, पण बैल द्या बैल द्या.
हा हा
आम्ही पहिल्यांदा मागं लागलो तेव्हा दिला नाही, पण काय कालांतरानं झालं आपलं नियोजन बऱ्यापैकी.
हम्म. गाडी चांगली पळती, एक नंबर गाडी पळती आहे.
पळल पळल हो,
है ना? रायफल नाव करतंय तुमचं शिरसवडीचं.
100% बारीक येतात मागं.
बारीक दिसना झाली ती, मागणं येते ती.
ठीक आहे त्यांची.
एरटी ती आता मोठं झाले ड्रायव्हर आता.
झालं बारीक.
शेट झालं बारीक शेट आल्यावर भेटतो तेच नाही.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, रामसवाडीकरांचा सूर्य पण मैदानात दाखल झालाय. भाई आज कोणासोबत नियोजन?
MM नानांचा मोठा राजा.
मोठा राजासोबत केले. मग चांगलं नियोजन आज केलंय. सूर्या कुठल्या खांदी पळतो आपला भाई?
दोन्ही खांदे आतून.
आतून.
हो.
सूर्याची किती मैदान झाली भाई आतापर्यंत? गुलालाची?
बरेच झाले.
गुलालाची बरेच झाले ना.
हो, बरेच झाले ते मैदान.
बैल आता जरा अंधारात असले झाले,
अंधारात म्हणजे मुंबईला होता एक ते 2 महिना मुंबईला.
दिसना झाला जास्त.
आत्ता 8-10 दिवस झाला आलाय.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, सातारा एक्सेस बलमा पण मैदानात दाखल झालाय. भाया नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय मैदानात, कुणासोबत नियोजन आज?
हो. निंबाळकरांच्या सुंदर.
होय, चांगलं नियोजन आज केलंय. दोन्ही पण खाड्या मात्याची बैल आहेत. है ना? बलमा लय दिवसात निघाला आज.
गॅपच काढतो ना बैल पण आता.
होय.
हो.
मैदान बघितलं का भाई?
बघितलं.
फाट्या बिट्या बघितल्या का?
नाही, आत्ताशी का आलोय, आता बघायचं जाऊन.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आलाय मैदाना?
हो, आले.
काय हो, ह्यो नवीनच दिसतोय.
हो, रायबा.
रायबा कोणी घेतला हा?
हा आपल्याकडे आलाय.
तुमच्याकडे झालाय, मग तुमच्याच नियोजनात आता काय आहे?
हा.
कोणासोबत आज नियोजन कोणासोबत लावलंय?
इथलाच आहे गावचा बैल.
गावचाच लावलाय?
हम्म.
होय. कुठल्या खांदी पळतो हा?
दोन्ही खांदे आत ना.
दोन्ही खांदी आत ना. हे झालेत का हो भाया गुलाल कुठले?
आत्ता कोरेगावला 3 नंबर केले.
केलाय ना?
हा.
नाव करणार वासरू. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नाही, नमस्कार नमस्कार.
कुठल्या गावानं आलाय?
भागायवाडी.
भागायवाडी. त्या बैल आणलाय का?
होय.
काय नाव त्याचं?
चेतक, अर्जुन पाटील सरपंच, भागावाडी, चेतक.
भागावाडीचा चेतक. होय. आज कोणासोबत नियोजन?
नियोजन अजून माहित नाही आपल्याला, मालकाच नाही.
माहित नाही. मालकाने केलंय का? शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
कराड.
कराड. आज कोणता बैल आणलाय?
बाजी.
बाजी.
हा.
हा का बाजी?
हा.
आज कोणासोबत नियोजन त्याचं?
आज तिथलाच रेटरे धरण मधला बैल आहे,
हा.
त्याच्यावर आहे नियोजन.
किती मैदान झाले होते आतापर्यंत?
आतापर्यंत एक आत्ता 2 महिने झाले दुसरा झालाय.
हा.
एक 7-8 मैदान झाले. गट काढून सेमी काढलाय चांगला आपला.
होय.
फक्त एक थोडक्यासाठी पहिला बैल आपले पैरा व्यवस्थित नाही, त्याच्यामुळे जरा इकडे तिकडे झाला आपला एवढा विषय.
कुठल्या खांदी पळतो तो?
दोन्ही खांदे आत ना.
दोन्ही खांदी आतून.
हा.
मग आज नियोजन?
आज नियोजन आता आहे की तो पलीकडे पहिला आपला तिथलाच आहे रेटरे धरण मधला.
रेटर मधलंच आहे का?
चेतक, चेतक मुंबई.
चेतक सोबत आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुठून आलाय?
आज रेडवर इथलंच आहे.
इथलंच आहे तुम्ही?
हो.
हा बैल घेऊन आलाय का?
हा.
काय होणार त्याचं?
शंकर.
शंकर.
हा.
आज कोणासोबत नियोजन केले त्याचं?
करंजावड्याचं.
हा, कोणता हो बैल?
करंजावड्याचं. आता ते माहित नाही, ड्रायव्हरला माहिती.
होय, ड्रायव्हरने नियोजन केलंय का?
ड्रायव्हर नियोजन केलं.
वासराचे किती मैदान झाले हो आतापर्यंत?
ओपनलाच पळवलं, 3 आठ ओपनलाच पळवलं.
होय, राहिले का कुठं?
नाही, गटपास झाले थोडं झालं.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, तुळशी ढाबा विठ्ठलवाडी यांचा पिस्तूल पण मैदानात दाखल झालेला आहे. आज तीच गाडी पाहणार तुमची?
हो, तीच अंबरनाथवाल्यांचीच गाडी पळणार आहे तीच.
चांगली गाडी गटून पळते ती.
हो, एक नंबर मध्ये गाडी पळते.
आहे का नाही?
हो.
गाडी आली की गुलालात राहतीच. मग बायाला सांगितले आज गुलालात राहणार आहे गाडी.
राहतीच राहते, राहणार राहणार. आलो खंडोबा, आपला ते आशीर्वाद आहे खंडोबा, आपली गाडी राहणार का राहणार.
शुभेच्छा तुम्हाला.
चालेल.
शारदा पाटील पुणे यांचा लक्ष पण मैदानात दाखल झालाय. भाई, आज कोणासोबत नियोजन लावलंय?
आंबवड्याच्या वायरवर.
आंबवड्याच्या वायर सोबत. चांगलं नियोजन लावलंय मग. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका राजा पण मैदानात दाखल झालाय घरणिकीचा. बाबा पण आज आले ते. बाबा, काय चाललंय? आलाय त्याला घेऊन?
काय नाही, आलो की.
आज येणार गुलाल आहे का ना?
हा. हो, बोलायला नियोजन काय अजून बाबा
कोणासोबत नियोजन? फिक्स नाही, तुमचं असंच असतं बाबा.
असंच माहितीच नसते ना.
बाबा लय हुशार आहे ती बरं का, माहित असत.
कशाला हुशार.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank
रेटरेकरांचा आणि दाप्पांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन?
घरचंच आहे.
घरचंच आहे ना?
पाखऱ्या.
हा, शाहीरला पण आणलाय. शाहीरचं कोणासोबत नियोजन?
शाहीर लकी बरं.
होय, शुभेच्छा. मित्रांनो, मोहित शेट यांचा बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे. आज रायफल सोबत त्याचं नियोजन आहे. आज चांगलं नियोजन आहे त्यांचं. मित्रांनो, माहिब्या पण दाखल झालाय मैदानात. आबा, आज आणलाय माहिब्याला?
आज माहिती ठाकूरच.
ठाकूरला पण आणलाय. आज कसं नियोजन केलंय गाडीच?
घरच्या गाडीच केली.
आज घरचीच केली?
घरची केली. आज लय जणांची इच्छा होती घरची हाणायची, मग आज केलं रेटरेच्या मैदानाला
हा हा, आज घरचं मैदान आणि घरची जोडी.
घरची.
आज काहीतरी वेगळं पाहायला भेटेल प्रेक्षकांनी, आहे ना? आबा, शुभेच्छा. तुमचं नियोजन म्हणजे खट असतंय.
खट खट.
शुभेच्छा तुम्हाला.